Nashik, Nashik Nashik.
तू ये मागो.
मी काय बोलता? ए थांब रे, थांब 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 विषय.
भाई झाली चुकी ठीक आहे, पण एवढं
हा मी काय माणसन का माणसन का
तिखट लागला नाही.
त्या.
हँडसम हात मिळव, चलो.
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Dhiraj Patil यूट्यूब चॅनलवर. ना तुम्ही बघत असतील, आम्ही जॉगिंगला नाही चाललो, आम्ही आलो trimbakeshwarला, मित्र आणि दादाच आहेत. तर आता मंदिरात चाललोय. काल आलेलो आहे आम्ही रात्री,
इथून खूप लांब आहे अजून मंदिर तसं.
आता चालत निघालेलो आहे आम्ही. काही खाल्लेलं बिल्लेलं नाही, भुकेपेट चाललो. तुम्हाला आता मंदिर दाखवतो मी, पहिल्यांदाच चाललो मी. परदीप बिरदीप आला असेल लय वेळा. परदीप बाग कसा दिसतो, परदीप इकडे बघ.
हाय गाय,
परदीप लाज होतो, सोललेल्या कोंबड्या दिसतो परदीप.
दादा ही अपेक्षा नव्हती तुझ्या का?
इथं रूम्स आहेत अवेलेबल. आम्हाला वाटतं मेन मार्केट आहे, मार्केट आहे ना सर? संकेत, तर आपला संकेत आहे, संकेतला 70चा ब्रँड अँबॅसेडर प्लस जॉब पण करतो तिथं. काय तुम्हाला पाहिजे असेल तर बिंदास सांगा, शिलाई मारून भेटेल फाटलेल्या कपड्यांना. असा ठरवलाय खालीपेट जा, पण इथं काय रस्त्यालाच लागला होतं. अरे देवा, चहा प्यायला थांबलाव आम्ही. मग
हे काय माहिती का? अद्रक अद्रक.
यो काय आहे मला समजत नाही या हल्दी समारंभ.
उकाला उकाला.
हा काय खतरनाक चहा वाटतो मला यो. सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, सॉरी Gurupornima च्या हार्दिक शुभेच्छा.
अरे अतुल त्यांनी घेतलं ना.
बाबा मला दे चल चहा.
दिलेस कुठे?
चला मग चहा पितो आता. हे बाबा तोरासा टाक ना, त्या बघू ना कशी टेस्ट आहे.
हे रे.
तोरासा टाक ना, फुकाट मध्ये का
अतुल भारी लागते का?
तरी टाक ना तरी.
ते सोनू योच त्याला संपणार.
हा हा
अरे चुतिया गरम आहे, मरणाचा लय गरम आहे म्हणून दे ना.
मी खूप मारते इकडे.
बाबानो फुकाटमध्ये टेस्ट करी घेतले, काहीतरी भला होईल याचा. जय श्रीराम. युवकांचा मंदिर आहे, मला काय माहित नाही, मी ज्ञान काय घेतलेलं नाही. बोले ना स्वीट कॉर्नर. हा दादा, हा ते या ना, घे ना जरा माग. पब्लिक सांग आपली कोण कोण आहे, कोण कोण आहे आपल्या सोबत. या वेल्डर आहे
अरे बोल ना नंदन.
दादा. हा कोणता मंदिर आहे हा? हा हा योच मंदिर आहे, मेन मेन मंदिर आहे हो.
योच मंदिर आहे धीरज, योच मंदिर आहे.
मग शंकर पहिल्यांदा खाली कुठं तरी थांबलाय, नाही तर अख्खा पहाड मेच लपलाय.
वरती पण आहे ना?
वरती पण आहे काय? तिथं नाही जायचं का आपल्याला?
आता मंदिर
trimbakeshwar.
आम्ही किती जण? 20 जणांचं 2 रुपये.
अरे पंढरपूर आहे का आता इथं?
काय आहे का नाही?
चप्पल माझे खराब झाले.
40 रुपये
150 रुपयाची चप्पल.
2 रुपये 40 40 20.
हॅलो
घे इथं त्या दिवशी मारिंग
बोल. मग इथं पासवाली लाईन आहे.
आम्ही गरीब लोक.
आम्ही गरीब लोका बिचारी एवढ्या लांबशा 200चीच गॅस टाकून आला ना, इथं कुठे 200 घालू. चला मग आता
परचट करा आम्हाला, आम्ही घेतो.
पटाड जीपे मारा, लवकर दर्शन करून द्या तुमचा. आपलं वारू गेले कुठं? हे चल ना, हे प्रदीप टिकला लावू चल ना, महादेवाचा टिकला लावू चल ना,
लावता
लावायला पाहिजे ना रे. वटीचा खर्च केला बाईनी ना, शो शायनिंग बघ कोण करतो काय बोला. हा मग टाकीन या मग समजला असे. हे महाशय आलेले आहेत सायकल चालवीत चालवीत त्र्यंबकेश्वरला.
भया थांब ना.
तिकडून आल्यावर गारू झाला रिटर्न भेटेल आपल्याला.
नाही
ए ब्लॉक घे, फोन पे करायला लागतं.
म्हण पैसे अतुल बोलतो पैसे सुट्ट नाही तर बोलतो फोन पे कर.
5 रुपये फोन पे करायला लागतं.
भाई इंडिया देखो कितने आगे गए हैं.
सगळ्यांना 5-6 टिकला कितीला लावून देशील?
माझी काय नाही फोटो.
किती? हा 25 रुपयाला टिकला.
25.
हे काय करतो अतुल, लावा जर टिकलं थांब, पाणी आला आखा बिखरल नाही तर.
तिकडून आला होता
आखा टिकला सुकला पाहिजे ना रे, नाही तर बिखरल.
किती लांब आहे
मजा नाही ना रे, मजा नाही ना रे.
ही लाईन आहे काय? ही लाईन आहे काय?
लाईन मध्ये लाग, हम जहा खडे होते लाईन वास.
स्टार्ट होती.
हा
मी पैसे पाठवत आहे ना ट्रस्टला.
लात तर प्रदीपचा दिल किती मोठा आहे बघा, अकाउंटला पैसे नसून पण पैसे पाठवण्याचा प्रयत्न करतो.
अकाउंटला पैसे दाखव तुम्हाला.
हा दाखव
जाऊ दे आता.
बाबा बाबा, मूस लाईन आहे रे. शॉर्टकट झाल ना, शॉर्टकट.
वॉल वॉल काय
त्या निघत या तिथं होता, आतमध्ये घुसला तरी कसं काय? आम्हाला सांगता नाही आला का? तुझा भाऊ होता तो. हा तूच का तो? आई शप्प जादू आहे तुझ्यावर, आतमध्ये पोचव ना आम्हाला. ही लय म्हणजे लय गर्दी आहे. आता गर्दीचा ना अनुभव घेऊया आपण. काय वारकरी संप्रदाय आलेले इथं. काका बरं आहे ना? चहा बी पाणी बिनी. हा दर्शन तुम्हाला भेटल ना भेटल, इथल्या दर्शन घ्या तिथपात. लाईन रिव्हर्स मारायला लागले, लाईन रिव्हर्स मारायला लागले. हार मानलेले, हार मानलेली आहे.
थोडं ऍडजस्ट करा ना, आमचे जरा दोन चार कस्टमर इथे आहेत माणसं.
नाही नाही, आता नको नका.
हा हा काय काका तुम्ही पण
आता नका त्रास द्या आम्हाला, अजून लांब
एक मिनिट लागेल फक्त. हे पण इथे आहेत आमची. काका तुमच्यात आम्ही शंकर बघताव ना, तुम्ही असं करतील तर कसा होता? हा हा तुम्हाला खांद्यावर येऊ का मी? शोभतो गॉगल लावून देवाची इथं गॉगल लावून शोभतो का?
का बोलला?
हा तुला शोभतो का गॉगल लावून? हा नाही, याला लागलेले गॉगल लागले. लाव लाव भावा, नाही तर काही दिसणार नाही तुला, काही दिसणार नाही. काकाने वाटतं घेतले तंबाखकारीत. ओ एनर्जी नाही नाही, सॉरी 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 गाईज, धोका भेटला आपल्याला, गोळ्या आहेत. सॉरी भावांनो, आपल्याला मित्र भेटलेले तिथं मैत्री झालेली आहे. तुम्ही भावा कुठले आहेत तुम्ही? Nashik. Nashik चा आशिक. Nashik ला काय फेमस आहे? तुम्ही इथल्या इथंच आले म्हणजे काय टेन्शन नाही तुम्हाला. काय वलग बिलग नाही का शंकराशी? शंकराशी वलग नाही का? महादेवाशी वलग नाही का? काय घालतो काय घालतो? वाईल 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 वाईल. हा नक्कीच होईल ना. चला आपली लाईन चालू झाली 100%. बोल बोल. लाईनीचा काय होत का नाही मला माहित नाही. लय भूक लागले, बाबाला आणले लायाच पोराची बारी आली. बाबा माफ कर. काजू गोल्यानं आता भागवतो आम्ही. मेथीची भाजी.
मागा बोलताना
प्रदीप मानवली गावचे हनुमान शान या जे ना वरतून आलेले आहेत.
कोण कोण?
हे बाई इथून आलेले, इथून हे बाई आतून यातून यांना कठोर शिक्षा.
बघा बघा, स्कॅम स्कॅम चालू आहे. काका तुमची प्रार्थना एक्सेप्ट नाही होणार, असं नाही करायचा. आज चुकीचं आहे या, चुकीचं आहे, असं चुकीचं आहे. जाहीर निषेध, जाहीर निषेध. मावशीनी छोटासा फोन आहे पण आनंद बघा किती मोठा आहे.
आनंद खूप येतो.
माणसाला आनंद पाहिजे रे, सुख पाहिजे.
नोकियाचा मोबाईल आहे,
आता आयफोन अजून पण काही फायदा नाही वाटत, पण त्यांचा स्माईल बघा.
नोकियाचा मोबाईल आहे, नोकियाचा मोबाईल 2009ला होता माझ्याकडे पण C1चा.
हा हो ना, नाही याचा सुख जरा एकी कर. यो 15 आहे, 15 प्रो मॅक्स. यो अँड्रॉइड. माझ्या एवढंच येतं तेव्हा.
हे परत लावायचे.
लावायची ऍक्शन कर, लावायची ऍक्शन, ऍक्शन कर. वापस करशील.
हा तुला लावता ते मी तुला लावतो, तुला देतो ते मी तुला लावतो. घे रे आणखी व्हिडिओ घे.
वा, परफेक्ट परफेक्ट.
अरे अरे जोरात बोल ना. अरे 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 जय श्रीराम.
3 hours later.
मित्रांनो, इथं विषय आता झालाय का बाहेर लांबची येतात ना आतमध्ये घुसत्यात. इथं आम्ही औषध थांबलो, कधीपासून वाट बघतो महादेवाची. 2-3 तास झाले, पण ते 3 तास झाले का नाही आपल्याला. यांना काय झाले घरी जायची.
मी असं काहीच म्हणत नाही.
आतुल आपला कवाललाय.
दादा भडकले, दादा भडकले.
तुझ्या सोबत आहे ना,
ए अतुल.
तू ये मागो.
मी काय बोलता, हे थांब रे, थांब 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 दे विषय.
भाई झाली चुकी ठीक आहे, पण एवढं
हा मी काय बोलतो, साकला जाऊन दे. दप्तरात काय खायला आहे का तुझ्या?
दे खायला दे आता.
शंकर भगवानला भेटायला आलेली पब्लिक अख्खी दमलेली आहे. माझं एकच तुम्हाला म्हणणं आहे, इथं जेव्हा येतील तुम्ही तर काहीतरी खिशामध्ये खाऊ आणा, काहीतरी खायला, बस, बाकी काहीच नाही बोलायचा. लई भूक लागते. Mahadev Mahadev. मित्रांनो, फायनली शेवटच्या चरणात पोचलेले नाही, 1 वाजलेले आम्हाला, लय टाइम झालाय. सगळे शिवभक्त थकलेले आहेत, चेहरे बघू शकतात उतरलेले. आता त्यांच्या चेहऱ्यावर मी स्माईल आणतो. हर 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 हर. बघू शकता शंकरांनी वाहन पाठवलेले, लाईन जरा थांबवासाठी.
संकट असेल पुढे काही, पुढे काहीतरी संकट.
हा फायनली पोहोचलेले आहे आता जवळच. ही आहे मित्रांनो 200 वाली लाईन, ही 200 वाली लाईन आहे आणि ही कष्टवाली लाईन आहे. कष्ट ही 200 वाली लाईन आहे. हर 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 हर
एक नमन गिरिजा पार्वती हर बोला हर हर
Mahadev. प्रथमेश बोल, इच्छा तुझी मनातली काय रे? एवढी वारी होती. चल बघ.
आल्या आल्या काम लागलेले म्हणा फोटो काढायचा. चला मग,
धन्यवाद.
चला शेठ. मित्रांनो, भाव भावाचा नसतो ते आज सिद्ध झाला. माझं फोटो काढून अख्ख्या गावाचं फोटो काढून घेतले, पण माझ्या फोटोना टाइम नाही. काय बोलता भोले बाबा, त्रिशूल तुझा दे याला गाव काम फुलना जॉब आई, फुल जॉब. डिमांड काय डिमांड, नुसतं फोटोच काढत घेतले आज. 100 किती फोटो काढला माहिती का बाबा? लय आठवण आज, लय आशीर्वाद भेटत. हा तुझा नटावाटा कर, तुझा कर, हा तुझा बागलाय तर कर तू, आमचं नको कारू फोटो. अजून एक जॉब लागलेले मला. क्रॉस उभा खडा काढू. Okay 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 okay.
0.5 में ले लो.
माझ्या नशिबात तर काय फोटो काय काढीत नाही माझं कोण, तर मीच लोकांचा काढतो ना, खुश होता, त्यातच खुश झाला होता मी. याच का अजून काकीनी मला अजून काम दिलेले मस्त. वापस एकदा अजून एक कस्टमर आलेले आपल्याला फोटो काढायला. आज अख्खा एकच काम करतो मी. तर मार्केट बघा, मार्केटच्या आम्ही काही घेणार नाही. काय मार्केट म्हणजे नॉर्मल आहे, खेळना बिलना आहे.
काय घेता?
गोल्ड करल मध्ये काय घ्यायचे? चैन काढा घ्यायचे हे ना सोन्याचा कर आता खर्च काय.
काढा. सोन्याचा काढा घ्यायचा जरा इथे.
मित्रांनो, माझा मोबाईल काय इजलेला आहे, अख्खी चार्जिंग संपलेली आहे. तर आता प्रसाद मी तर नाही घेतला, तर आता निघालो, आता तिथल्या निघू आम्ही, बघू आता कुठं जाव. मोबाईल लावतो मी चार्जिंगला. काहीतरी पहिले खायला लागल, लय भूक लागले. काय अरे टिकला झाला, आटापला आमचा बाजार. या इथं चहा पिल्लेला आम्ही. कसा वाटत आहे तुम्हाला?
खूप बेकार यार, खूप त्रास झाला.
हे अरे काय यार, हा
पण ठीक आहे, दर्शन तर झालं.
दर्शन झालं, खूप मस्त झालं. चला मग आता निघूया, पुढचा प्रवास करूया. पोरं खूप वैतागलेत.
कन्हैया दाखव ना आपला प्रदीप कन्हैया.
कुठे प्रदीप कणे बोलतो मोबाईल दाखव ना जरा. जेवायला घेतो,
आर्यनजी ने त्याची लागायला पाहिजे, मजा येईल.
लय वैतागले गँग आमची.
नाही त्यांना माहित आहे, पण मजा येईल बघायला.
टाकशील आहे युट्यूबला.
मग या जाईन पनीरची भाजी आयला लय पातळ पनीर आहे.
व्हेज अँड नॉन व्हेज या ठिकाणी आपण पाहू शकता.
चला मग जेवतो आता मी मस्त. काय टेक्निकल इश्यू मुळे मी तुम्हाला काय दाखवला नाही, चार्जिंग नव्हती. संकेत सर जेवत आहेत आपले. <laughs> झालंय जेवण. हॉटेलचं नाव पण नाही माहीत. हॉटेलचं नाव आहे Vicky garden veg and non veg. तर झालाय पूर्ण जेवण. इथं मस्त बैलगाडा जोडी आहे बघा, बैल आहे तिथं ना. इथून आमचा असा प्रवास असा आहे का आता आम्ही घरी निघणार आहे. बघू आता काय विषय. चला मग परतीचा प्रवास आपला चालू झालेला आहे. मच्छी पकडते, मच्छी पकडायला आले, वलगण लागले तल्याला, पोरा निघली मास मारायला. तेवढा दाखवू शकतो तेवढा कमीच आहे. गाईज काहीच दाखवू शकलो नाही तुम्हाला, मला माफ करा. आता ब्लॉग तुम्हाला आवडेल का नाही मला नाही माहिती, गॅरंटी काय घेत नाही मी याची. मंदिरात पाया भरा, काय मागायचे त्या मागा. काही काही टेक्निकल प्रॉब्लेम मुलं जरा आम्हाला शेत लावायला माणसे पाहिजेत. तर मित्रांनो इथं आता काय करायचं आजच्या दिवसात, कुठं दिवस घालवायचा तर काही समजलं नाही. तर कपडे बिपडे घाई गडबडीत चेंज केलेले आहेत. तर धबधबा आहे कसा इंग्लिश भाषेत वॉटरफॉल, आपल्या भाषेत धबधबा, बरोबर ना? परफेक्ट आहे. इथं कांचा तरी देऊल आहे पण बंद आहे. बोल ना काहीतरी.
हॅलो गाईज, I am काय बोला सर?
हाय गाईज, आम्ही आलेलो आता महाबळेश्वरला आलो होतो, आता घरी चाललोय.
आम्ही आता यो यो योच घाल, योच घाल.
टाटा बाय बाय.
राहतो तसंच सर बाहेर ना क्रॉस बघ.
अजून मला काहीच नाही बोलायचा, माझं कोण फोटोच काढत नाही, कारण की मीच यांच्या स्मार्ट आहो. तर हे जलत्यान का माझं कारलं तर <laughs> माझं कारलं फोटो तर यांचा म्हणजे नुकसान होईल, म्हणून माझा कोण फोटोच नाही कारलं.
काही पण. ओके ओके.
तर जाऊन दे आता काय आहे, स्ट्रगलचा दिवस आहेत. एक दिवस मी पेमेंटवर ठेवीन माणूस फोटो काढायसाठी खास.
अजून
मला आईने सशा कांद्याची भाजी खुरायला सांगितले, तर मी आता खुरता. चला चला मग दाखवतो तुम्हाला, दाखवतो उलट्या कॅमेऱ्यानं असं नाही जाऊन दे आता, कसा होईल ते मी काय.
असं का?
सशा कांद्याची भाजी बस झाली, एकट्यालाच पाहिजे, एकट्यालाच पाहिजे, बस झाली. मन भरतच नाही इथं बघून, धुका चाललाय मस्त पलताय.
अरे आपल्या घर बघ, जाऊ का आपल्याला? अरे अजिबात आपल्याला नाही यार.
टाकशील या.
हा?
तुम्ही या ना Vlog घ्या, Vlog मध्ये इकडे या.
हा? येत आम्ही चाललोय इथल्या.
कोण आहे इथं? इथं वा.
काय होईल का नाही आपला Vlog बनवतो आपण?
हात मिळवा ना.
हा फोटो नका ना करू. होईल का नाही? काय होईल का नाही Vlog मध्ये आपला?
ताई, हात मिळवा ना.
काय Vlog माहित असेल तुम्हाला ते व्हिडिओ. हाय गाईज, मी इथे चाललेलो आहे त्या.
हँडसम, हात मिळवा. चलो चलो, येते का?
Bye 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 bye.
बाबा बेंच आलो आता.
हाय मित्रांनो, घाटन देवीला आम्ही उतरला. मका खायची इच्छा झाली जरा. लय फॉग आहे इथं. काल पण आम्ही आलेलो होतो इकडे खूप. तर आता घाटन देवीला का देवीचं दर्शन करायला तर नाही जात. चला जरा मक बिक खातो जरा ना, मग डायरेक्ट घरी भेटू. ते हो, आपला नवीन जॉब लागलेला भावाला. बस बस, कामाला फर्निचरचं काम करतो, यो पण काम तूच कर. आई मक्याचा मका कसा करपो सांगू का? माझ्या कलर का का हा का माझ्या मनान करपवते का वरती साल करते का माझी?
करा आपला ना बघा तसंच झाला ना.
हा साल करते. मी भिंगू का?
झाला का ह्यो?
हा त्यांना भिंगवताना 10 रुपये कमी वाटल्यास. हा मी नाही नाही भिंगवतो ना, ना फुकाट भिंगवतो मग. हा नाही ना, राहून दे ना, आम्हाला राहून दे ना, तुमचा हात दुखला असतील. हा हो, सवय लागले त्या बरोबर आहे. उसाच्या गाडीवर कामाला आहे मी, याच्यापेक्षा जोरान भिंगवतो.
मसाला लावू का?
हा मग मसाला बिसाला लावा ना. यग गाई गोट्यामध्ये आमच्या बालाला वाटीमध्ये. बोनीचा टाइम कसा वाटतंय तुम्हाला खाऊन? वाव, धीरज भाईचा न्यू जॉब. घे रे जरा, घे घे ना माई वे, घे ना असं मला तिकडून शकत ना. हा बुट्टा धीरजचा न्यू जॉब. आईच तुम्ही इकडे आले ना आपले घाटन देवीला, या इकडे विजिट करा तुम्ही जरा. मका बिका खा, स्वस्त्यान भेटत्यात. 1 रुपया डिस्काउंट. माझं नाव सांगितलं तर जास्ती ना का एवढा कमाई नाही याच्यावर. हात बीतला असते, हात बीतला असते आणि एवढी मेहनत आहे माहिती आहे का बाबा, बेकार मेहनत आहे. हा बघ, फोराम्स फोराम्स मारतो. अरे जात्याव चाऊल दलाला बोलवा सोय रे गावांशी, जात्याव चाऊल दला बोलवा.
खाएगा तो होएगा, पक्का ले लो.
जोरात अजून भारी मध्ये भारी भारी. बाबांनी नवीन नवीन बिझनेस सोडलाय. आम्ही या यो सोलतो, मी हा करता तर मग आता येतो मार्केटला उतरतो ना.
ए 40 रुपया, 40 रुपया.
40 रुपया, 40 रुपया, 5 लेंगा तो 30 का रेट लगाएंगा. चालेल ना? नाही ना? हा चालेल का? नाही ना? नाही परवडणार ना आपल्याला? नाही बाबा, लॉस होईल. मग लॉस जाईल. जोग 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 आगी नगारी धोरांच्या रेषा भेतकारी भलती जारे पाहूया मामाचे. सख्या बहिणी का काय तुमचा नाता काय? हा बहिणीची आहेत का? पार्टनर मध्ये काम आहे का तुमचं ह्यो? हा मग शेट कोण आहे मेन शेट? हा घरी आहे मेन शेट. बाबा नको मग, काय काय बोलून काय फायदा नाही. अरे म्हणा द्या मग आता काय, शेटचा गुगल पे मारतो डायरेक्ट शेटलाच. अरे माणसन का, माणसन का, माणसन का,
तिखट लागला नाही.
माणसन का जरा माणसन. बघ हे बघ कसा शिस्तबद्ध, कसा एक कोपऱ्याच्या कुरतरीत घेतलाय. <laughs> काय बोलायचा. मी काय सांगतो, एक मी सांगतो तो गाणी ना, आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं. घ्या नाचन ये.
नाना स्वतः.
एक एक मना बोला, मना बोला. 40 रुपये मका, 40 रुपये मका.
अरे वीडियो निकालो यार, ऐसा बोलने वाला आदमी कम मिलता है सामने से, और मक्का खाने वाला भी बहुत कम मिलता है.
घे ना पटकीन.
अरे ये मक्का भाऊजी, पस्ता भाऊजी.
आवड.
परमेश्वराची आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं.
हा हा.
तुझ्या ग बोलण्याला आता मी म्हणलं.
हा मग कोणाला काय? हा मग राहून दे ना, मंदिर करतो तसाच. घ्या पटापट. साधन आहे असं बोलता, असा माझा बोलता आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं असा.
आवाज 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 वाढव.
आवाज येऊन दे, आवाज येऊन दे, आवाज येऊन दे.
त्यालाच आणलं.
काय आवाज नाही येत रे आपला. बोला ना तुम्ही, तुम्ही बोला ना, तुम्ही बोला ना.
आवाज नाही हो.
हा प्रदीप, चला येऊ का? Thank you, thank you, thank you, thank you, thank you. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलेलो आहे कसाऱ्याला. आता थोडाच अंतर राहिलेलं आहे बादाने तर परग्या तिथपात. तर चहा प्यायला उतरलेलो. झाल्यानंतर चहा बी पिऊन आता निघलो. टाइमपास थोडीशी शॉपिंग करतो इथं. यांनी घेतलाय सोया स्टिक का फिक काय असेल त्या. तर आताचा ब्लॉग आपण आता खतम करतो इथं. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर Like करा, Subscribe करा, Share करा आणि कमेंट करा. नसेल आवडला तरी करा, म्हणजे मी वापस बनवीन दुसरं. लय वैताग आला मला. चला बाय बाय. पोटोऱ्या दुखत्यात माझ्या पोटोऱ्या. Bye bye.